हा माझा बायको पार्वतीपासून ते सत्तर रुपये वारले, आपण कोणालाच नाही घाबरत, तोफ, पिस्तूल, रणगाडा कोणालाच नाही घाबरत पर्यंत सगळे डायलॉग वर्सटॅलिटीनं म्हणणारा आपला सगळ्यांचा लाडका मामा म्हणजेच आपले अशोक मामा. त्यांच्या अभिनयानं त्यांनी नेहमीच फक्त मराठीतच नाही तर हिंदीत सुद्धा सर्वांनाच भुरळ घातलीये. सिंगम मधल्या हवालदार प्रभू सावरकरचं काम असो नाहीतर बेटी नंबर वन, करण अर्जुन असो, त्यांच्या अभिनयानं त्यांनी एकतर सगळ्यांना हसवलंय नाहीतर गंभीर भूमिकांमधून रडवलंय. तशा त्यांच्या वाट्याला गंभीर भूमिका कमीच, पण त्याही त्यांनी अगदी जीव ओतून केलेल्या दिसतात. चित्रपट, नाटक आणि मालिका सुद्धा यामध्ये त्यांनी त्यांच्या अभिनयानं सगळ्यांनाच वेड लावलं. आणि अशाच या आपल्या मामांना पद्मश्री पुरस्कारानं आता सन्मानित करण्यात आलंय. पण तुम्हाला हे माहितीये का की आपल्या मामांचं कौतुक बॉलिवूड इंडस्ट्रीमधील प्रसिद्ध Dilip Kumar यांनीही केलं होतं. आता नेमका तो प्रसंग कोणता होता आणि आपले मामा या सिनेसृष्टीत आले कसे, त्यांनी आतापर्यंत कोणकोणत्या चित्रपटातून प्रेक्षकांना आपलंसं केलंय, हाच त्यांचा चित्रपट प्रवास जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. ज्येष्ठ मराठी चित्रपट आणि नाट्य अभिनेते अशोक सराफ यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झालाय. कला क्षेत्रातील भरीव योगदानासाठी अशोक सराफ यांना हा पुरस्कार दिला गेलाय. अशोक सराफ यांनी केवळ विनोदीच नव्हे तर विविध छटांचं दर्शन अभिनयातून घडवलं आणि रसिकांवर अधिराज्य गाजवलं. अशोक सराफ यांचे अशी ही बनवा बनवी, धूम धडाका, बाळाचे बाप ब्रह्मचारी, भूताचा भाऊ, पंढरीची वारी असे अनेक चित्रपट गाजलेत. मराठी चित्रपट सृष्टीतील दिग्गज अभिनेते अशोक सराफ यांना त्यांच्या अभिनयातील टायमिंगसाठी ओळखलं जातं. सराफ यांच्यातील अभिनयातील टायमिंग सर्वप्रथम कुणी हेरलं असेल तर ते होते Dilip Kumar. आता ते कसं ते पाहूया, पण त्याआधीच अशोक सराफ अभिनय क्षेत्राकडे कसे वळले हे जाणून घेऊया. अशोक सराफ यांचा जन्म चार जून एकोणीसशे सत्तेचाळीस साली बेळगाव येथे झाला, पण आपल्या मुंबईतच ते लहानाचे मोठे झाले. अशोक मामांचे मामा गोपीनाथ सावकार यांची नाटक कंपनी होती, त्यामुळे लहानपणापासूनच घरात नाटकाचं वातावरण होतं. यामुळेच त्यांना लहानपणीच नाटकाचं प्रचंड वेड होतं. अगदी वयाच्या पाचव्या सहाव्या वर्षापासून ते नाटक पाहायला सुरुवात केली. नाटक पाहता पाहता त्यांनी एकांकिका करायला सुरुवात केली. वयाच्या सातव्या वर्षी त्यांना त्यांच्या नाटकातील अभिनयासाठी पहिला पुरस्कार मिळाला. पुरस्कार मिळाल्यावर ते रंगभूमीकडे अधिक आकर्षित झाले. त्यानंतर सणासुदीला चाळीमध्ये ते काही ना काही कारणासाठी सतत ऍक्टिव्ह असायचे. वयाच्या दहाव्या वर्षी राज्यस्तरीय स्पर्धेत त्यांना त्यांच्या मामांनीच बसवलेल्या संशय कल्लोळ नाटकात त्यांना नोकराची छोटीशी भूमिका दिली. गिरगावच्या डीजीटी विद्यालयात त्यांचं शालेय शिक्षण कसंबसं झालं. कसंबसं यासाठी कारण अभ्यासाच्या बाबतीत त्यांचा आनंदच होता, हे ते स्वतःच सांगतात. अभ्यासापेक्षा त्यांचं लक्ष एकांकिका आणि नाटकांकडे असायचं. हेच वेड कॉलेजमध्येही कायम राहिलं. त्यामुळे मग ते जवळच्या चौपाटी भवन्स कॉलेजमधील मुलांबरोबर खुल्या एकांकिका स्पर्धांमध्ये सहभागी व्हायचे.
नाटकांचा हाच सिलसिला पुढे कायम ठेवत कला विभागातून त्यांना बँकेमध्ये नोकरी लागली होती. तिकडे त्यांनी केलेली मे ही एकांकिका त्यावेळी खूप लोकांच्या नजरेत भरली. त्यावेळी आज सारखा नाटकांच्या त्यावेळी आज सारखे नाटकांना सुगीचे दिवस नव्हते. अनेक नाटक कंपन्या डबघाईला आल्या होत्या, पण अभिनयाचं वेड असल्यामुळे ते या क्षेत्राकडे वळाले. खरं तर अभिनय क्षेत्रात कारकीर्द करण्यास त्यांच्या घरातून विरोध होता, पण तू हे करू नकोस असं थेटपणे कुणी सांगत नव्हतं. खुद्द त्यांच्या मामांनाही असं वाटत होतं की हौसेपुरता अभिनय ठीक आहे, पण व्यवसाय म्हणून अशोक मामांनी या नाटकाकडे येऊ नये. पण तरीही ते या क्षेत्राकडे वळले आणि नाटकाबरोबरच त्यांनी चित्रपट आणि मालिका यामधूनही कामं सुरू केली. वयाच्या अठराव्या वर्षी अशोक मामांनी वि वा शिरवाडकरांच्या ययाती आणि देवयानी या नाटकातल्या विदूषकाच्या भूमिकेतून व्यावसायिक रंगभूमीवर प्रवेश केला आणि तेव्हापासून आजपर्यंत ते मायबाप रसिक प्रेक्षकांना हसवतायत. गजानन जागीरदार यांच्या दोन्ही घरचा पाहुणा या चित्रपटात त्यांनी छोटीशी भूमिका केली. ही त्यांची रुपेरी पडद्यावरील पहिली एंट्री. पुढे अशोक सराफ यांनी एकोणीसशे एकोणसत्तर सालापासून अभिनय क्षेत्रामध्ये काम करायला सुरुवात केली. जानकी या चित्रपटाच्या निमित्तानं त्यांच्या सिनेप्रवासाचा श्री गणेशा झाला. त्यांनी तब्बल दोनशे पन्नास मराठी चित्रपट केले. त्यापैकी शंभर चित्रपट व्यावसायिकदृष्ट्या यशस्वी झाले. मराठीसह अशोक मामांनी हिंदी चित्रपट, मालिकांमध्येही काम केलं. सचिन पिळगावकर, लक्ष्मीकांत बेर्डे, महेश कोठारे या कलाकारांसोबत काम करताना त्यांनी अनेक अजरामर चित्रपट तयार करून रसिकांचं मनोरंजन केलं. अशी ही बनवा बनवी, धूम धडाका, माझा पती करोडपती, बाळाचे बाप ब्रह्मचारी, गंमत जम्मत, नवरी मिळे नवऱ्याला अशा असंख्य सिनेमांमधून ते प्रेक्षकांना अप्रत्यक्षपणे भेटलेत. हम पाच ही त्यांची मालिकाही खूप लोकप्रिय झाली होती. नाटक, चित्रपट तर होतच, पण त्याचप्रमाणे त्यांनी छोट्या पडद्यावर सुद्धा त्यांच्या अभिनयाची जादू दाखवली. अभिनेते असरानी यांची नटखट नारद ही त्यांची पहिली मालिका. यात असरानी यांनी नारदाची भूमिका केली होती आणि अशोक मामा दादा ही भूमिका साकारायचे. दोन दादांची ठसन आणि मध्ये नारद अशी त्या मालिकेची संकल्पना होती. दुसऱ्या दादाच्या भूमिकेत गोगा कपूर होते. त्यावेळी मालिकांचे केवळ तेरा भागच असायचे, पण प्रेक्षकांना मामांचं काम आवडलं होतं आणि विशेष लक्षात राहिलं होतं. त्यानंतर त्यांनी करण राजदान लिखित छोटी बडी बाते ही मालिका सुलभा देशपांडे यांच्यासोबत केली होती. यात त्यांनी इम्प्रोव्हायझेशन खूप केलं होतं. Professor Pyarelal, Raju Raja Raja Saab, don't worry हो जाएगा, झोपी गेलेला जागा झाला यासारख्या काही मोजक्या मालिका त्यांनी केल्या. पण पाच वर्ष चाललेली हम पाच या मालिकेतील आनंद माथुर या भूमिकेनं त्यांना भारतभर पोहोचवलं. सध्या कलर्स मराठीवर त्यांची अशोक मामा ही मालिका सुरू आहे. त्यातही ते विनोदाहून वेगळे असे कडक शिस्तीचे अशोक मामा साकारतायत.
पण वृद्धापकाळात होणारी करुण अवस्था आणि त्यांची कडक शिस्त यामुळे या मालिकेत त्यांच्या विनोदाची चटकही पाहायला मिळते. अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत बेर्डे हे मराठी फिल्म इंडस्ट्रीतले लेजंड आहेत हे सर्वमान्य आहे. अशोक मामांच्या विनोदी वृत्तीमध्ये एक वेगळाच बाज आहे. त्यांचा विनोद कधीही बोचरा वाटला नाही. या उलट तो विनोद परिस्थितीवर भाष्य करणारा वाटतो. एखाद्या प्रसंगामध्ये विनोद निर्माण करणं ही फार कठीण गोष्ट असते. तुम्ही लोकांचं मनोरंजन करू शकता पण त्यांना सहज हसवू शकत नाही. पण हे स्टेटमेंट अशोक मामांच्या बाबतीत मात्र खोटं ठरतं. अशोक मामा फक्त त्यांचे खांदे उडवूनही प्रेक्षकांना हसवून आलेत. त्यांच्या विनोदाला वास्तविकतेची धार आहे. मिश्किल पद्धतीनं वास्तविक परिस्थितीवर व्यंग करणाऱ्या व्यंगचित्रकाराप्रमाणे त्यांचं विनोदी वागणं आहे असं म्हणतात. त्यातही त्यांनी कधीही कोणालाही दुखावलं नाही हेच नवल. आजकाल विनोद करताना मुद्दामून खुपणाऱ्या गोष्टींवर विनोद केले जातात. काही वेळेला ते लोकांना कळतं की नाही याची शाश्वती देता येत नाही. अशोक मामांचा विनोद साध्या मध्यमवर्गीय प्रेक्षकाला हसवण्यासाठी सादर केला जायचा. त्यांच्या विनोदी संवादामागे लेखकांचे कष्ट असले तरीही तो संवाद प्रेक्षकांना आवडेल, रुचेल, पटेल किंवा तो ऐकून ते हसतील अशा स्वरूपामध्ये एक्सप्रेस करायचं कौशल्य त्यांच्यामध्ये आहेच. आता सिंगम मधला त्यांच्या हवालदार प्रभू सावरकर या पात्राचा हा डायलॉग घ्या. कॉक्रोच मारने के वास्ते बेगॉन नहीं मिला तो पॅरागॉन भी चलता है. साधाच डायलॉग आणि विनोदही, पण आपल्या अशोक मामांनी तो सिनेमात अशा काही पद्धतीनं म्हटलाय की सिनेमातल्या सिरियस सिच्युएशन मध्ये तिथल्या माणसांना हसू येतंय, पण आपल्यालाही त्यांच्या खास ठेवणीतील विनोदी शैली हसवून जाते. आता Dilip Kumar यांनी अशोक मामांचं कौतुक का केलं होतं तेही जाणून घेऊया. एका नाटकाच्या वेळी Dilip Kumar यांनी ashok saraf यांच्या अभिनयाचं कौतुक करताना पाठीवर शाबासकीची थापही मारली होती. याविषयी सांगताना मामा म्हणतात, मी त्यावेळी अभिनय क्षेत्रात तसा नवखाच होतो. संशय कल्लोळ नाटकात भादव्याची भूमिका करायचो. आमच्या नाटकाच्या प्रयोगासाठी शिवाजी मंदिर नाट्यगृहात एकदा Dilip Kumar यांना प्रमुख पाहुणं म्हणून निमंत्रित केलं होतं. नाटकाचा प्रयोग झाल्यानंतर आम्हाला सर्वांना Dilip Kumar यांची भेट घेण्याची संधी मिळाली. त्यावेळी मला पाहून Dilip Kumar माझ्याजवळ आले. ते म्हणाले, क्या गजब की टायमिंग है आपकी. इतकंच नव्हे तर त्यांनी माझ्या पाठीवर शाबासकीही दिली. मी त्यांचे आभार मानले. त्यावेळी Dilip Kumar यांच्यासोबत झालेला माझा इतकाच तो संवाद, पण तो प्रसंग कायमचा माझ्या आठवणीत राहिला. संशय कल्लोळ नाटकात मी करत असलेल्या भादव्याची भूमिका तशी थोडीफार दुय्यम होती. त्या टायमिंगला इतका वाव नव्हता असं मला त्यावेळी वाटत होतं. पण Dilip Kumar यांनी त्या भूमिकेतील टायमिंग अगदी चपलकपणे हेरलं. अशा प्रकारची प्रतिक्रिया मला त्याआधी कुणीही दिली नव्हती, त्यामुळे मी खूप भारावून गेलो. असे आपले हे हरहुन्नरी मामा. प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारीच्या निमित्तानं त्यांना पद्मश्री पुरस्कार देण्यात आलाय. त्यांच्या अभिनय क्षेत्रातल्या योगदानासाठी त्यांना हा पुरस्कार दिला गेलाय. त्यांच्या विनोदाचा तुफान टायमिंग, त्यांची वर्सटॅलिटी यामुळे त्यांनी संपूर्ण सिनेक्षेत्रातील नवोदित कलाकारांसाठी चांगलाच आदर्श निर्माण करून ठेवलाय.
चित्रपटसृष्टीतील त्यांच्या या योगदानाबाबत तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला त्यांचा कोणता चित्रपट आतापर्यंत सगळ्यात जास्त आवडला? त्यांच्या चित्रपटातील त्यांचा कोणता डायलॉग हा अगदी तुमच्या तोंडात बसलाय? याविषयी तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.